महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. ही सभा आज बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी सोलापूर शहरातील मरीआई चौकातील एक्झिबिशन ग्राउंड येथे दुपारी 3 वाजता होणार आहे. या जाहीर सभेची काँग्रेस पक्षाकडून जय्यत तयारी सुरू असून सोलापुरात ऊन असल्याने सभेला आलेल्या नागरिकांसाठी 5000 छत्र्या, 10,000 पांढरे गमछे हे देण्यात येणार आहे. तसेच 30,000 पाण्याच्या बाटल्याचे नियोजन करण्यात आल्याचे काँग्रेसच्या वतीने आज दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11च्या सुमारास सांगण्यात आले. भारत जोडो यात्रेनंतर राहुल गांधी यांची क्रेज संपूर्ण देशात तयार झाली. राहुल गांधी हे प्रथमच सोलापूर दौऱ्यावर येत असल्याने त्यांची उत्सुकता नागरिकांमध्ये आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.